मित्रांनो नमस्कार. तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की हा व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे. तर आज आपल्याला काळ्या टाकळीचं बीज कलेक्शन करायचं आहे. खूप छोटे छोट्या शेंगा असतात आणि त्याच्यानंतर सुकल्यानंतर खूप छोटं याच्यामध्ये खूप छोटं म्हणजे लहान बाजरीचा दाणा असतो त्याच्याही पेक्षा छोटं बीज असतं, ते शेंगेमध्ये एकदम समजून येत नाही. तर लागवडीसाठी मला त्याची लागवड करायची आहे. औषधी वनस्पतींची लागवड मला काळी टाकळीची लागवड करण्यासाठी बिल बीज कलेक्शन करायचं आहे. ते बीज कलेक्शन कसं करायचं त्याची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मी आता आलेलो आहे जंगलामध्ये, खूप ऊन आहे, मार्च एंडिंग चालू आहे आणि आता फक्त ह्या पंधरा दिवसामध्ये याचं बीज हे पूर्ण पडून जाणार आहे, शेंगा पडून जाणार आहेत, परत भेटणार नाही. म्हणून खूप ऊन ताण न पाहता, उष्णता न पाहता मी या बीज कलेक्शनासाठी आलेलो आहे. तर कसं बीज गोळा करायचं, अजून काही ठिकाणी फुले आहेत, तर हे पंधरा दिवस मी इकून तिकून हे बीज गोळा करून ठेवणार आहे. आणि माझ्याकडं दोन तीन जणांनी मागणी पण केली आहे, त्यांना मी अजून रेट सांगितलेला नाही. मी रेट लगेच सांगणार नाही, मी संपूर्ण वाळवल्यानंतर सांगेल की याचं जे रेट किती आहे. तर ह्या ठिकाणी चला, ह्या ठिकाणी मी झाडापाशी आलेलो आहे आणि बीज कलेक्शन कसं करायचं आणि कोणती परिपक्व शेंग आहे आणि कोणती परिपक्व नाही त्याची माहिती तुम्हाला देणार आहे. तर माझ्याकडं आहे ही पिशवी, ही बघ, याच्यामध्ये माझी पाण्याची बाटली आणि याच्यामध्ये मी बीज कलेक्शन शेंगा घेतलेल्या आहेत. बघा, तुम्हाला ही पाण्याची बाटली बाहेर काढून ठेवतो आणि दाखवतो. बघा ह्या ठिकाणी याच्यामध्ये कैची आहे आणि शेंगा गोळा केलेल्या आहेत. तर ह्या ठिकाणी माझी ही शे बीज कलेक्शनची पिशवी आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी ह्या शेंगा परिपक्व झालेल्या आहेत. बघा, ह्या शेंगा जरी हिरव्या असल्या पण याच्यामध्ये परिपक्व बीज आहे, याच्यामध्ये बीज धारणा होणार आहे, पूर्ण याला अंकुर फुटणार आहे आणि फुटल्यानंतर अशा नारंगी होतात बघा आतमध्ये. तर ह्या ठिकाणी जसं झालेलं आहे बघा, अशा प्रकारच्या ह्या शेंगा दोन दिवसामध्ये होणार आहेत फक्त. परंतु ही शेंग मी तोडून घेऊ शकतो कारण का मी वाळवणार आहे यांना. त्याच्यामध्ये ह्या शेंगा पूर्ण परिपक्व आहेत, त्याच्यामध्ये फक्त अपरिपक्व शेंग तुम्हाला दाखवतो मी. तर अपरिपक्व शेंग ह्या ठिकाणी मला दिसत नाही आहे. मग अपरिपक्व शेंग ह्या ठिकाणी आहे, ही अपरिपक्व आहे, ही लगेच तोडू शकत नाही. परंतु त्याच्या शेजारी जी आहे ती ती पण अपरिपक्व आहे आणि त्याच्या शेजारी दोन आहेत बघा. तर ह्या दोन मात्र परिपक्व आहेत बघा, ह्या मात्र पूर्णतः परिपक्व झाल्या, ह्या तोडून घेऊ शकतो. अशा प्रकारे याची परिपक्वता ओळखायची. बघा, ह्या शेंगा परिपक्व आहेत, त्या दोन दिवसात फुटल्यानंतर अशा नारंगी रंगाच्या होणार आहेत. तुम्हाला आतमध्ये बघा दाखवतो. बघा ह्या ठिकाणी आतमध्ये व्हिडिओ बघा, ह्या ठिकाणी बघा, आता ह्या दोन शेंगा परिपक्व आहेत बघा, ह्या ठिकाणी दिसतंय का?
हातामध्ये येत नाही. बघा, ही शेंग खालून फुटायला लागलेली आहे, म्हणजे ही परिपक्व झालेली आहे आणि ही फुटलेली जरी नसली शेजारची तरी ही परिपक्व आहे. ही दोन दिवसात फुटणार आहे. परंतु अशा प्रकारच्या शेंगा मी डायरेक्ट सर्रास तोडून घेणार आहे, कारण का ह्या परिपक्व असल्यामुळे याच्यामधील जे बीज निघणार आहे याची बीजधारणा पूर्णतः होणार आहे खात्रीशीर. याच्यामध्ये कशी परिपक्वता ओळखायची आणि अपरिपक्वता कशी ओळखायची ती फक्त आम्हालाच माहीत असते, तुम्हाला सांगता येणार नाही. बघा ह्या ठिकाणी, बघा ह्या ठिकाणी, बघा ह्या ठिकाणी दोन परिपक्व शेंगा आहेत, त्या शेजारी एक फुटलेली आहे परिपक्व होऊन. अशा प्रकारच्या मी ह्या शेंगा वाळवल्यानंतर पूर्णतः लाल कलर निघणार आहे, नारंगी. त्याच्यामध्ये बीज कसं असतं ते तुम्हाला दाखवतो मी, ह्याच ठिकाणी दाखवतो. काळ्या टाकीचं बीज कलेक्शन याचा भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रसार आणि प्रचार करायचा आहे. भरपूर लोकांपर्यंत आपल्याला याचं बीज पोचायचं आहे, लागवड करायची आहे आपल्या स्वतःला आपण, आणि याचे प्रसार आणि प्रचार वाढवायचा आहे, याचं प्रमाण जास्त वाढवायचं आहे. ते दुर्लभ असल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला अशा वनस्पती मिळत नाहीत, म्हणून याची लागवड आपल्याला सर्रास वाढवायची आहे आणि याचं दुर्भिक्ष कमी करायचं आहे. या वनस्पतीला खूप मोठी मागणी आहे, खूप मोठं औषधी औषधी स्थान आहे, म्हणून ह्या औषधी वनस्पतीचा आपल्याला जतन करून याचं बीजाचं जतन जतन करून याची लागवड वाढवायची आहे आणि याचं दुर् दुर्भिक्ष आपल्याला कमी करायचं आहे. म्हणून मी हे बीज पंधरा दिवस बीज कलेक्शन करणार आहे आणि याचं लागवडीसाठी यूज करून लोकां भरपूर लोकांपर्यंत ज्यांचा इच्छा आकांक्षा आहेत, त्यां ज्यांना आयुर्वेदाची आवड आहे त्यांच्यापर्यंत मी हे पोचवणार आहे आणि याची लागवड करून याचा प्रसार आणि प्रचार करून याची कमतरता भरून काढली जाईल आणि आयुर्वेदाचं सर्वांपर्यंत भरमसाठ याची हा दुर्मिळ वनस्पतीचा हा आपल्याला पुरवठा केला जाईल. भरपूर प्रमाणात पुरवठा होईल, कारण का ही वनस्पती जास्त मिळत नाही. त्यासाठी ह्या वनस्पतीचं मला कलेक्शन करायचं आहे, बियांचं कलेक्शन करायचं आहे. जंगलांना खूप आग लागत असल्यामुळे ही वनस्पती नष्ट होण्याच्या मार्गावर आहे, विलुप्तीच्या मार्गावर आहे. म्हणून हिला आपल्याला नष्ट होऊन द्यायचं नाही आणि इथं बीज गोळा करून आपल्याला याची बीजधारणा करायची. बीज अंकुरित, जसे बीज अंकुरित जे अंकुरित अंकुरित बीज होण्याजोगं आहे ते बीज कलेक्शन करून असे बीज धारणा होईल, त्याला पूर्ण अंकुर फुटेल अशा बिया आपल्याला गोळा करायच्या आहेत, शेंगा आपल्याला गोळा करायच्या आहेत या ठिकाणी. आणि ते बीज वाळवून त्याचं कलेक्शन करून आपल्याला विद्यापीठाला पाठवून किंवा ज्यांना वनस्पतींची आवड आहे, जे हर्बल प्लॅन्टची लागवड करतात त्यांच्यासाठी हे पाठवायचं आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला दाम फुकट द्यायचं नाही, त्यांच्याकडून पूर्णतः आपल्याला दाम घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी ते बीज गोळा करून मी देतो आहे लोकांना. आता मी पंधरा दिवस गोळा करणार आहे आणि याचं वाळवून पूर्णतः याचं बीज वाळवणार आहे, शेंगांसहित टरफलासहित देणार आहे. ते कारण का बीज पूर्ण क टरफलाला सोडत नाही, ते पूर्ण काढता येत नाही. तर अशा प्रकारे बीज कलेक्शन करून ह्या वनस्पतीचं आपण जतन करूया आणि आयुर्वेदातील महत्त्वाचं स्थान असलेल्या ह्या वनस्पतीचा जगवून ठेवूया, जतन करून ठेवूया, जेणेकरून लोकांना भरपूर याचा फायदा उठवता येईल आणि सर्व लोकांना आयुर् ह्या आयुर्वेदिक वनस्पतीच्या औषधीचा लाभ उठवता येईल आणि अनेक रोगांपासून वातरोग, कॅन्सर रोग, पोटाचे विकार, हृदयविकार, धमन्यांचे काठिण्य, कोलेस्ट्रॉल, वजन कमी करण्यासाठी, तसेच उपदंश, महिलांचे आर्तवजनक, मूत्राशय वाढवण्यासाठी, मूत्र वाढवण्यासाठी, मूत्र अँटी इन्फ्लमेटरी इन्फ्लमेटरी सूजनाशक, वातनाशक, तसेच अनेक प्रकारच्या रोगांवर ही वनस्पती काम करते. विषनाशक आहे, कृमीनाशक आहे, पोटाचे सर्व विकार घालवते. ही वनस्पती एवढी जबरदस्त गुणकारी आहे की हिच्या पाठीवर, जगाच्या पाठीवर कुठलीही अशी वनस्पती मिळणार नाही, म्हणून ही दुर्लभ आहे, विलुप्तीच्या मार्गावर उभी आहे. असल्यामुळे हिचं बीजधारणा अशी मी करत आहे आणि याचं आपण जतन करून ठेवत आहोत. तर मित्रांनो चला, अशा प्रकारे केलं जातं काळ्या टाकळीचं बीज कलेक्शन, Cadaba fruticosa seeds collection. आणि लागवड केल्यानंतर मी तुम्हाला ही लागवड पण पुन्हा दाखवणार आहे आणि कुणाला हवं असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. बघा ह्या ठिकाणी माझी ह्या ठिकाणी थैली आहे. या थैलीमध्ये बघा ह्या शेंगा गोळा केलेल्या आहेत मी. अशा थोड्या थोड्या पंधरा दिवस मी गोळा करणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला काळ्या टाकीचं बीज कलेक्शनचा आमचा व्हिडिओ, आणि त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching my video.